बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कुरुंदवाड शहराची अनेक वर्षांपासून रखडलेली सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू करण्यात यावे या मागणीसाठी कुरुंदवाड येथील पालिका चौकात सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने पाण्यासाठी एल्गार सुरू केलाय. आज सकाळी या बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. तर या योजनेबाबत ठोस निर्णय होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे कृती समितीचे अध्यक्ष पप्पू पाटील आणि माजी नगरसेवक राजू आवळे यांनी सांगितले. त्यामुळे या आंदोलनाची दखल पालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन कितपत घेते यावर शहरवासियांचे लक्ष लागून राहिले.
की अठ्ठेचाळीस कोटीची पाणी पुरवठा तो प्रस्ताव टाकला गेलाय आणि ते मंजुरीच्या उंबरठ्यावर आहे. पण कारभारी जाऊन जवळजवळ एकवीसला कारभारी गेले आणि प्रशासन राज्य आलं आणि ते प्रशासन राज्य आलेलं असताना या प्रशासनानं कुठली आणि कसलीही दखल पाणी पुरवठ्यासाठी जे काम करायला पाहिजे ते ह्यांनी केलेलं नाही. त्यामुळं हे आम्हाला पाणी पुरवठ्यासाठी परत आंदोलन करायची पाळी आली. आज कुरुंदवाड शहराला चाळीस लाख लिटर पाणी पाहिजे. कुरुंदवाड नगरपालिका फक्त आणि फक्त पंधरा लाख लिटर पाणी देते. महाराष्ट्रात जेवढी पाणीपट्टी नाही तेवढी या कुरुंदवाड नगरपालिकेला पाणीपट्टी आमच्या या कुरुंदवाड जनतेला द्यावी लागते. मागचे पाच वर्षांनी आता जवळजवळ आठ नऊ महिने आपण काय करताय? मला तुम्हाला ह्या कुरुंदवाडकरांची विनंती तुम्हाला मी करतोय की ताबडतोब तुम्ही काहीतरी ह्याच्यावर निर्णय, ठोस निर्णय घ्यावा, प्रशासनानं ठोस निर्णय घ्यावा, नाहीतर येणाऱ्या काळात हेच आंदोलन उग्र आंदोलन कुरुंदवाड झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, अभय पाटुकले, शब्बीर बागवान, मोनाप्पा चौगुले, पिंटू शेख, अजित देसाई, अनिकेत बेले आदी सहभागी झाले होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.